नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. प्रकरण आपलं 17वं चालू आहे, चाणक को अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 13 ते 15 आणि आपला भाग चाललाय 146वा. प्रथम आपण 13वा दोहा ऐकणार आहोत.
पंडित सेती कही रह्या भीतर भेद्या नाही, औरों को परमोधता गया मुहर का माही. पंडित सेती कही रह्या भीतर भेद्या नाही, औरों को परमोधता गया मुहर का माही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सेती, सेती म्हणजे व्यर्थ. परमोधना जाग करणं, उपदेश देणं. मुहरका नेतागिरी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. पंडित व्यर्थ गोष्टी सांगत राहतो. त्याचं हृदय काही भक्तीने विद्ध झालेलं नसतं. दुसऱ्यांना उपदेश फक्त देत असतो. नेतागिरी करण्यात त्याचं आयुष्य जातं. पंडित भगवंतांची कथा सांगतो, भक्तीचं महात्म्य गातो, परंतु ह्या सर्व गोष्टी व्यर्थ ठरतात. कारण मुळात त्याच्यात हृदयात भक्ती दृढ झालेली नसते. हे असे नेते किंवा असे हे लोक केवळ नेतागिरी करण्यात पटाईत असतात. दुसऱ्यांना उपदेश करण्याचा अधिकार तेव्हाच प्राप्त होतो जेव्हा तो उपदेश आपण आचरणात आणत असतो. तेव्हा असे लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण. अशा पंडितांचं जीणं व्यर्थच नाहीये का? ह्या दोह्यावरची आपण आता मराठी साखी ऐकूयात.
पंडित करी उपदेश लोका अंतरी ना त्या भक्ती, बनतो नेता लोकांचा तो दुसऱ्या उपदेश देती. पंडित करी उपदेश लोका अंतरी ना त्या भक्ती, बनतो नेता लोकांचा तो दुसऱ्या उपदेश देती.
पुढचा दोहा ऐकूयात, 14वा.
चतुराई सोवै पढी सोई पंजर माही, फिर प्रमोधे आन को आपण समझे नाही. चतुराई सोवै पढी सोई पंजर माही, फिर प्रमोधे आन को आपण समझे नाही.
पोपट व्यर्थ चतुराईच्या गोष्टी सांगतो, पण स्वतः मात्र पिंजऱ्यात असतो. जो दुसऱ्यांना उपदेश देतो आणि आपल्या स्वतःलाच ओळखत नाही, म्हणजे आत्मज्ञान काही करून घेत नाही, त्याची स्थिती पोपटासारखीच असते. मराठीत एक वाक्प्रचार आहे, पोपटपंची करणं. म्हणजे पोपटाला जे शिकवलं जातं ते तो पाठ करतो, पण त्याला त्या वाक्याचा अर्थ काहीही कळत नाही. अशा शिक्षणाचा उपयोग काय आहे? मांजर आलं की पळून जावं असं वाक्य पोपटाला शिकवलं जातं. तो ते वाक्य रोज म्हणत असतो आणि एक दिवस पिंजऱ्याचं दार उघडं राहिलं, पोपट बाहेर आणि मांजराने त्याच्यावर झडप घातली. तोंडाने मात्र तो मांजर आलं की पळून जावं हे बडबडत राहिला, पण त्या वाक्याचा मतितार्थ न जाणल्यामुळे त्यांनी तशी कृती काही केली नाही आणि तो मांजराचा भक्ष्य बनला. पंडित लोकांचं पाठांतर सुद्धा असंच पोपटपंचीसारखंच असतं. त्याचा मथितार्थ त्यांना काही कळत नाही आणि पंडित लोक अशीच पोपटपंची करत असतात, लोकांना ब्रह्मज्ञानाचा उपदेश देत असतात, पण स्वतः त्यांनी मात्र ते जाणलेलंही नसतं. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
पिंजऱ्यातला पोपट सांगे गोष्टी चतुराईच्या, पंडित तैसा स्वतःबद्ध अन करी गोष्टी ज्ञानाच्या. पिंजऱ्यातील पोपट सांगे गोष्टी चतुराईच्या, पंडित तैसा स्वतःबद्ध अन करी गोष्टी ज्ञानाच्या.
पुढचा दोहा ऐकूयात, 15वा.
रासी पराई राखता खाया घर का खेत, औरों को प्रमोदता मुख में पडिया रे.
रासी पराई राखता खाया घर का खेत, औरों को प्रमोदता मुख में पडिया रे.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. दुसऱ्यांच्या शेताची रखवाली करतात आणि आपल्या घरातल्या शेतातलं धान्य दुसराच खातो, त्याकडे मात्र ते लक्ष देत नाहीत. तसंच पंडित इतरांना उपदेश देत फिरतो, पण स्वतः मात्र विषय वासनेत लिप्त असतात. कबीर पंडितांची दुसऱ्यांचं शेत राखणाऱ्या शेतकऱ्याशी तुलना करतात. स्वतःच्या मालकीची जमीन आहे, पण शेतकरी ती स्वतः काही कसत नाहीये. मग अन्नाच्या चार दाण्यांसाठी त्याला दुसऱ्यावर अवलंबून राहायची वेळ येते. तसंच पंडित दुसऱ्यांना ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगतो, दुसऱ्यांना प्रकाश देतो, पण स्वतः मात्र गडद अंधारातच असतो. दुसऱ्यांना उपदेश करण्यात स्वतःचं आयुष्य मात्र व्यर्थच तो फुकट घालवतो. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकणार आहोत आणि त्याबरोबरच आजचा भाग आपण संपवणार आहोत.
राखी शेत दुसऱ्याचे अन स्वधान्य पशु तो खाई, उपदेशी दुसऱ्या नाणिक स्वतः ज्ञानी राही. राखी शेत दुसऱ्याचे अन स्वधान्य पशु तो खाई, उपदेशी दुसऱ्या नाणिक स्वतः ज्ञानी राही.